चालू असलेल्या महापुरामध्ये दोन हजार एकोणीस दोन हजार पाचला शिरढोणमध्ये पाणी आलं, चारी बाजूनं रस्ता सगळा बंद झाला, तरी पण शासनानं आमच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्या दोन्हीकडचा अनुभव असल्यामुळं आम्ही ठरवलं की आता करो या मरो अशा पद्धतीचं आंदोलन करावं लागेल, त्याशिवाय शिरढोणला न्याय मिळत नाही. आणि म्हणून आम्ही शुक्रवारी दोन तारखेला या ठिकाणी एक हजार लोकांनी निवेदन देऊन या तलाठी आणि सर्कल यांना सांगितलं की दोन दिवसामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जर करता मान्य झाल्या नाहीत तर आज आम्ही या ठिकाणी चावडीसमोर गोळा सकाळी होऊन आम्ही त्या पाण्यामध्ये सत्याग्रह करणार होतो. पण या ठिकाणी तहसीलदार आणि या कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे पी I O हे दोघांनी या ठिकाणी येऊन मध्यस्थी करून सर्व संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना एकत्र बोलवून त्या ठिकाणी आमच्या ज्या मागण्या आहेत ते सोडवण्यासाठी सगळा निर्णय ह्या ठिकाणी घेण्यात आला आणि घेतल्यानंतर त्या ठिकाणी आमचं आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. आणि ह्या जर मागण्या जे त्यांनी दिल्यात ते जर मान्य झाल्या नाहीत तर आम्हाला उ- पुढच्या भविष्यामध्ये देखील पूर्ण उग्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल आणि त्यात आम्ही मागं हटणार नाही असं शिरढोणच्या नागरिकांनी सगळ्यांनी मिळून एकमतानं ठरवलंय. आज गावात पट्ट मारायला लावलंय आम्ही, जिथं पाणी आलंय ते पट्ट मारा आणि त्याच्या पाठीमागं शंभर टक्के नुकसान भरपाई म्हणून आमचा पंचनामा करा, पाणी उतरल्यावर मी जातो हे चालणार नाही अशी भूमिका ठरवून आम्ही या ठिकाणी आंदोलन आज स्थगित केलंय. भविष्यामध्ये आंदोलन आपल्याला थांबून चालणार नाही जर यांच्या नाही मिळाला नाही तर, अशा पद्धतीचा निर्णय आम्ही इथे घेतला. दोन दिवसाची मुदत संपल्यानंतर आज आम्ही संपूर्ण गावातली माणसं या ठिकाणी चावडीसमोर एकत्र आलो. एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा ठरला आणि हे आंदोलन वाढू नये, हे जल आंदोलन आहे आणि ह्यासाठी तहसीलदार आणि P I P S I या ठिकाणी कुरुंदवाडचे दोघांनी पण या ठिकाणी एकत्र येऊन या शासकीय अधिकारी जे शिरढोणमधले आठ आहेत या सगळ्यांना एकत्र बोलवून घेऊन गावातील प्रतिष्ठित नागरिकांना बोलवून घेऊन या ठिकाणी मिटवलं. मिटवल्यानंतर गावातून तहसीलदार बाहेर गेल्या गेल्या ताबडतोब कृषी जनावरांचे जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांनी ह्या ठिकाणी घोळ घालायचा प्रयत्न केला, त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि इथल्या महिला त्यांच्यावर धावून चालले अंगावर की जे ठरलंय त्याला बगल द्यायचं काम हे अधिकारी करत असेल तर या अधिकाऱ्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि त्याचं वेगळं आंदोलन आपल्याला करावं लागणार आहे. आणि जे इथलं धक्काधुक्का झालं ह्या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी जपून वागायला पाहिजे. या अधिकाऱ्यांनी गावातलं पाणी जात नाही तो पतूर गावातनं हलायचं नाही अशी भूमिका या ठिकाणी घेतलंय आणि म्हणून त्या अधिकाऱ्याला त्याची चूक लक्षात आली म्हणून त्यांनी माफी मागितलं आणि मग इथल्या महिलांनी त्यांनी सोडलं आणि ह्या ठिकाणी आंदोलन थांबलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.